किल्ले रायगडावर रविवारी संध्याकाळी ढगफुटीप्रमाणे पाऊस कोसळला. यामुळे किल्ले रायगडाच्या पायरी मार्गाला ओढ्याचं स्वरूप प्राप्त झालं होतं. ओढ्यातून ज्याप्रमाणे खळखळून पाणी वाहतं त्याप्रमाणे अतिशय अकराळ विक्राळपणे पायरी मार्गावरून पाणी वाहत होतं. या ठिकाणची दृश्य तुम्ही देखील पाहू शकता. तर बुरुज आणि कड्यांवरून अक्षरशः धबधब्याप्रमाणे पावसाचं पाणी वाहिलंय. ही भयानक परिस्थिती किल्ले रायगडाच्या महादरवाजा परिसरात निर्माण झाली होती. यावेळी मोठ्या संख्येत पर्यटक, शिवप्रेमी रायगडावर होते. अनेक पर्यटक या दरम्यान तारेवरची कसरत करत वाहत्या पाण्यात अडकून पडले. त्यातील एका पर्यटकानं रायगडावरील ढगफुटीचे मोबाईलमध्ये चित्रीकरण केलेलं आहे. ते सध्या सोशल मीडियावरती चांगल्याच प्रमाणात व्हायरल होतोय. पावसाचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.